महाराष्ट्र पोलीस खात्यामध्ये नोकरीला असलेले अकोले तालुक्यातील लिंगदेव येथील भूमिपुत्र सोमनाथ फापाळे यांचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. 4 सप्टेंबरला वाशी येथे आपले कर्तव्य बजावत असताना अचानक ते गायब झाले होते. 20 दिवस उलटल्यानंतर त्यांचा मृतदेह कळंबोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत मार्बल मार्केटच्या बाजूला खाडीत कुजलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. त्यांच्या पार्थिवावर आज सकाळी लिंगदेव येथे शासकीय इतमामात अंत्यविधी करण्यात आला. सोमनाथ फापाळे यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला असावा हे अद्यापही अस्पष्टच आहे. अकोले तालुक्याचे नाव बदलून अगस्तीनगर करावे अशी मागणी मुथाळणे येथील दत्तू सदगीर यानं तहसीलदार आणि आमदार लहामटे यांना निवेदन सादर करत केली आहे. हिंदू धर्माचे रक्षक आणि महातपस्वी अगस्ती ऋषींचा आश्रम अकोले तालुक्यात असून प्रभू श्रीराम देखील या ठिकाणी आले होते. त्यामुळं अकोले तालुक्याचे नामांतर करून अगस्तीनगर करावे अशी मागणी सदगीर यांच्याकडून करण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी फाट्याजवळ भरधाव वेगात पिकअप चालकाने एका दुचाकीला उडवून दिलं. या अपघातात 45 वर्षीय संजय सावंत हे गंभीर जखमी झाल्यानं रस्त्यावर पडले होते. मात्र लोक फक्त बग्याची भूमिका घेत असल्याचं चित्र दिसून आलं असता तिथूनच जाणाऱ्या शरद वामन या तरुणानं तात्काळ त्यांना उचलून आपल्या गाडीत टाकून KM रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातात जखमी झालेल्यांसाठी शरद वामन हा तरुण देवदूत ठरला आहे. कुटुंबियांनी त्यांचं आभार व्यक्त केलंय. नवरात्री उत्सवानिमित्त आदिवासी महिलांची अनोखी परंपरा आजही जपली जात आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाई शिखरावरील कळसुबाई मंदिरातून जोगव्याचा घट कलश आणला जातो आणि महिलांनी पारंपरिक देवी गीत गात गावोगावी फिरत जोगवा मागितला जातो. हा घट कलश पुन्हा कळसुबाई मंदिरात अर्पण करून उत्सवाची सांगता केली जाते. आदिवासी संस्कृती आणि श्रद्धेचे दर्शन घडवणारी ही परंपरा आजही तेवढ्याच भक्तिभावानं आणि उत्साहानं पाळली जाते. अकोले तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न ऐकून घेऊन त्यावर उपाययोजना करावी यासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे हे लवकरच आमसभा घेणार आहेत. या आमसभेत तालुक्यातील जनता, शेतकरी, कष्टकरी, आदिवासी समाजाचे प्रश्न तसेच विद्यार्थ्यांचे प्रश्न या आमसभेत मांडता येणार आहेत. आमदार लहामटे स्वतः जनतेशी थेट संवाद साधून त्यांचे प्रश्न समजून घेणार आहेत. येत्या 10 तारखेला ही आमसभा होणार असल्याची प्राथमिक माहिती समजत आहे.
अकोले तालुक्यातून आता आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्याबाबत धडाकेबाज सवाल उपस्थित होत आहेत. यापूर्वी अधिकाऱ्यांवर त्यांचा दरारा होता. आदेश दिले की आदिवासी त्वरित पाळायचे, मात्र आता अधिकारी आमदारांचं ऐकत नाहीत. याचा अर्थ नेमका काय? आमदारांचा वचक संपला आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यातच तालुक्यात महसूल विभागाच्या कारभारावर आरोप होत असताना त्यावर आमदार लहामटे काय बोलणार आहेत की नाही, असे थेट सवाल पत्रकार संघटनेचे विश्वासराव आरोटे यांनी व्यक्त केले आहेत. जिल्ह्यातील 13 पंचायत समिती सभापती पदांसाठीची आरक्षण सोडत 7 ऑक्टोबरला जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. ग्रामविकास विभागाच्या 9 सप्टेंबर 2025च्या अधिसूचनेनुसार राज्यातील पंचायत समित्यांमध्ये सभापती पदासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. याच निर्देशानुसार ही सोडत प्रक्रिया पार पडत आहे. अकोले पंचायत समितीचे सभापतीपद हे अनुसूचित जमातीकडे निश्चित करण्यात आलं आहे. नागरिकांनी आरक्षण सोडत बैठकीला उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. पर्यावरण प्रेमी ग्रुप यांच्या वतीनं राजूर पोलीस स्टेशन परिसरात वृक्षारोपण पार पडले. या वृक्षारोपणासाठी श्रीमंत अवधूत प्रतिष्ठान राजूरचे दर्शन ओहरा यांनी 25 ट्री गार्ड दिले. या कार्यक्रमासाठी DYSP Kunal Sonawane, Rajur police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, बाळासाहेब कोंडार महाराज हे उपस्थित होते. तसेच राजूर येथील शंभू माळवे, मंगेश माळवे, संतोष सपकाळ, प्रवीण गायकवाड, अमोल हंगेकर, गोविंद बांगर, दर्शन ओहोरा, राहुल राऊत, रमेश लेंबे, अरुण माळवे, सुनील चांडोले, करण हंगेकर, सार्थक ओहोरा तसेच शुभम माचरेकर इत्यादी पर्यावरण प्रेमी उपस्थित होते. इगतपुरीतील डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न चिघळला असून स्थानिक नागरिकांनी कचरा आणणाऱ्या घंटागाड्या रस्त्यात अडवून आंदोलन छेडलं आहे. वारंवार निवेदन देऊनही डम्पिंग ग्राउंड हलवले जात नसल्यानं नागरिक आक्रमक झाले आहेत. मुस्लिम बांधवांचे ईदगाह, दफनभूमी, हिंदू स्मशानभूमी, विपश्यना केंद्र आणि मतिमंद मुलांची शाळा या सर्व ठिकाणांपासून अवघ्या 300 मीटर अंतरावर असून हे डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी कचऱ्यामुळे पसरलेल्या दुर्गंधीमुळे गंभीर आरोग्याच्या समस्या उद्भवू लागल्या आहेत. जर डम्पिंग ग्राउंड हलवले नाही तर मोठे आंदोलन करण्याचा इशारा आता नागरिकांनी दिला आहे.
पठार भागातील गावांमध्ये धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झालाय. 8 दिवसांपूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात पप्पू दुधावडे या तरुणाचा मृत्यू झाला होता. त्यानंतर वन विभागाकडून या परिसरात 9 पिंजरे लावण्यात आले होते. काल रात्रीच्या सुमारास हा बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे. अनेक दिवसांपासून या बिबट्यानं दहशत निर्माण केली होती. बिबट्याला पकडल्यानं नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला असला तरी या ठिकाणी अजूनही बिबटे असल्याचा दावा नागरिकांनी केला आहे. त्यामुळं काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.